नमस्कार मंडळी, सर्वांचे या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, आपल्या महाराष्ट्राला एक सशक्त सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळख निर्माण करून देण्यासाठी आपल्या समृद्ध वारसा आणि कलेची जपणूक करून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राचे सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण 2024 हे आज 23 सप्टेंबर 2024 रोजी शासन निर्णयाद्वारे जारी करण्यात आलेलं आहे. नेमकं हे धोरण काय आहे, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण 2024ची नेमकी उद्दिष्टे काय आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, सांस्कृतिक धोरणास एक व्यापकता आणि समतोलता आणण्याच्या दृष्टीने मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण 2024सह सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ मधील धोरणातील समाविष्ट सर्व शिफारसींना शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. आता नेमकं ही या धोरणाचे उद्दिष्टे काय आहेत? ऐतिहासिक संपत्ती आणि स्रोतांचे संरक्षण, ऐतिहासिक ठिकाणे, कला संग्रहालये आणि साहित्यिक यांसारख्या सांस्कृतिक संपत्तीचे संरक्षण आणि संवर्धन करणे. लोकसहभाग, सांस्कृतिक धोरण तयार करताना स्थानीय समुदायांचा आणि स्थानिक कलाकारांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित करणे. शिक्षण आणि जागरूकता, सांस्कृतिक वारसा आणि परंपरांबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी शैक्षणिक कार्यक्रम आणि उपक्रम राबवणे. आर्थिक पाठबळ, सांस्कृतिक क्रियाकलापांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी पुरेसे निधी, अनुदाने आणि वित्तीय योजना तयार करणे. आंतरराष्ट्रीय सहकार्य, सांस्कृतिक वारसा जागतिक पातळीवर जतन करण्यासाठी आणि त्यांच्या संवर्धनासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर सहकार्य साधणे. कायदेशीर चौकट, धोरणाची अंमलबजावणी सुनिश्चित करण्यासाठी कायदेशीर चौकट तयार करणे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सांस्कृतिक वारसा आणि कला यांचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी उपाययोजना करणे. सांस्कृतिक धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी सतत संशोधन व विकासास प्रोत्साहन देणे. सांस्कृतिक राष्ट्रीय ओळख, सांस्कृतिक प्रतीके, कथा आणि कार्यक्रमांद्वारे एकत्रित राष्ट्रीय ओळख घडवणे आणि प्रचार प्रसार करणे. सांस्कृतिक पायाभूत सुविधा, संग्रहालये, नाट्यगृहे, ग्रंथालये आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठीच्या सार्वजनिक जागा यांच्या विकासासाठी गुंतवणूक करणे. सामाजिक एकता, सांस्कृतिक धोरणाद्वारे सामाजिक समावेश, असमानता कमी करणे आणि समुदायांमधील एकता वाढवणे. एकत्रित समाजात समरसता आणि सहिष्णुतेचा विकास होईल यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणे.
सांस्कृतिक अर्थव्यवस्था. सांस्कृतिक क्षेत्राची आर्थिक मूल्यावृद्धी करण्यासाठी धोरणे विकसित करणे, ज्यामध्ये रोजगार निर्मिती, पर्यटन आणि सांस्कृतिक उत्पादनांची निर्यात समाविष्ट आहे. सांस्कृतिक उपक्रमांची वाढ. सांस्कृतिक कार्यक्रम, महोत्सव आणि कला प्रदर्शनांचे आयोजन करून सांस्कृतिक जीवनात समृद्धी आणणे. संस्कृतीचे आदानप्रदान. राज्यांतर्गत, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर सांस्कृतिक आदानप्रदान आणि सहकार्य वाढवणे. सांस्कृतिक धोरणामुळे सकल उत्पादन. संस्कृती केवळ मनोरंजन आणि प्रबोधन एवढ्याशीच मर्यादित नसून सांस्कृतिक घटकांचा सकल उत्पादनात मोठा वाटा आहे व हा वाटा भविष्यातही वाढत जाणार आहे. मनोरंजनाच्या माध्यमातून आगामी काही वर्षात सकल उत्पादनात सांस्कृतिक घटकांचा वाटा वाढवणे. सांस्कृतिक गुंतवणूक. पुढील 5 वर्षात सांस्कृतिक क्षेत्रातील पायाभूत सुविधा आणि वारसा संवर्धन यामधील गुंतवणुकीस आकर्षित करणे. सांस्कृतिक विकासामध्ये वाढ. सृजनशील सांस्कृतिक क्षेत्रात कौशल्य विकसित होण्यासाठी सुलभतेविषयक सहकार्य करणे. वैधता आणि कार्यान्वित कालावधी. महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण 2024 हे प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येईल. संस्कृती ही प्रवाही व परिवर्तनशील असल्यामुळे या धोरणाचा दर 5 वर्षांनी आढावा घेण्यात येईल. अशा प्रकारे मित्र हो, हे सांस्कृतिक धोरण आजच्या या शासन निर्णयान्वये जारी करण्यात आलेलं असून नक्कीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि वारसा हा जोपासला जाईल आणि राष्ट्रीय स्तरावरती त्याचा दर्जा आणि हे संस्कृती ही उच्च पातळीवरती नेण्याचा प्रयत्न सर्वतोपरी केला जाईल, यात शंकाच नाही. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त रसिकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांना नेमकं महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक धोरण 2024ची नेमकी उद्दिष्टे काय आहेत हे लक्षात येईल. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.